गाना बंद कर जरा 5 मिनिट.
ए छोटे, ए दोस्त, 5 मिनिट.
5 मिनिट बंद.
गाना गाना थोडा बंद करो.
गाना बंद करो गाना.
15 मिनिट गाना बंद करो.
गाना बंद कर.
चला बोला.
बोला.
दिनांक 28 पासून आम्ही इथं स्थानिक पोलीस स्टेशनच्या अंडर बंदोबस्त आहे, मोहोळ नगरपालिका. बंदोबस्त संपल्यानंतर आम्ही इथं स्ट्रॉंग रूम सुरक्षेसाठी SRP group number 10 Solapur इथून एक सेक्शन इथं आंतरसुरक्षेसाठी स्ट्रॉंग रूम बंदोबस्त आहे.
किती पेटे आहेत काय?
पूर्ण सील आहे.
नाही, किती किती टोटल पेटे?
स्ट्रेंथ, आमची स्ट्रेंथ
नाही नाही, पेटे पेटे.
त्याबद्दल काय कल्पना नाही, फक्त आमची सुरक्षा आहे इनर आणि आउटर.
नाही, ठीक. किती जण आहेत टोटल आपले?
SRPचं एक सेक्शन, 13 जवान आहेत आणि बाहेर जिल्हा पोलीसचे जवान आहेत.
आता किती दिवस आहे हे? 21 तारखेपर्यंत?
स्थानिक पोलीस स्टेशनच्या अंडर आहे.
नाही नाही, किती दिवस चालेल?
आम्हाला पुढील आदेशापर्यंत आहे, 21 तारखेपर्यंत, 22 तारखेपर्यंत.
ठीक.